जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चौक पंचायत समिती विभाग प्रमुख जगदीश हातमोडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या पत्नी सौ पूजा जगदीश हातमोडे, ज्या चौक ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्य आहेत, व श्री हरिहर पुत्र भजन समाज मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा चौक व रायगड जिल्हा परिषद शाळा चौक नवीन वसाहत येथील जवळपास शंभर विद्यार्थ्यांना वह्या, दप्तरे व शालेयोपयोगी शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. ऐंशी टक्के समाजकारण व वीस टक्के राजकारण या शिवसेनेच्या प्रथेनुसार जगदीश हातमोडे हे दरवर्षी आपल्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम करीत असतात. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी विद्यार्थ्यांना हे शालोपयोगी शैक्षणिक साहित्याचे वाटप केले आहे. हे साहित्य वाटप होत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसांडून वाहत होता. या कार्यक्रमासाठी माननीय सौ पूजा जगदीश हातमोडे, मयूर मांडे, किरण जाधव, नंदकुमार हातमोडे यांचे विशेष सहकार्य लाभले. शाळेच्या वतीने कार्यक्रमस्थळी उपस्थित मान्यवर चौक ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच तथा रायगड जिल्ह्याचे आगरी सेना प्रमुख सचिन मते, चौक पंचायत समिती विभाग प्रमुख जगदीश हातमोडे, सदस्या सौ पूजा हातमोडे, सदस्य अजिंक्य चौधरी, चौक पोलीस स्टेशनचे अधिकारी वर्ग ॲडव्होकेट मिलिंद सुरावकर, हेमंत पाटील, मयूर मांडे, नंदकुमार हातमोडे, नारायण पाटील, किशोर हातमोडे, किरण जाधव, सूरज हातमोडे आदींचा शाळेचे मुख्याध्यापक नाईक सरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. मुख्याध्यापक नाईक सरांनी जगदीश हातमोडे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देऊन शाळेसाठी केलेल्या मदतीबद्दल उपस्थितांसमोर आभार मानले. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी ॲडव्होकेट मिलिंद सुरावकर, सूरज हातमोडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या स्तुत्य उपक्रमाबद्दल जगदीश हातमोडे व त्यांच्या सहकाऱ्यांवर जनमानसातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, चौक, रायगड.